नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे आता पिंपळगाव हरेश्वरमध्ये दोन हजार चोवीसची निवडणूकमध्ये जनतेचा आपण कौल बघण्यासाठी आलेलो आहे. तर चला आपण जनताचं कौल काय आहे आपण ते जाणून घेऊया. या इकडे कोणाकडे. नमस्कार काका साहेब. तो अभी दो अभी दो हज़ार चौबीस की निवडणूक चालू है, तो अपने को अभी नया आमदार बोल के आपको किसको चुनना है?
मशाल.
मशाल को चुनना है, मतलब वैशुताई को चुनना है अपने को. असे वैशाली ताई ने अपने अपने लिए क्या किया ऐसा?
और वो कुछ भी पर उनके विचार आचार अच्छे हैं.
ठीक है, दादा के लिए ताई के विचार अच्छा है, इसके लिए उन्होंने ताई को आमदार देखना चाहते हैं. धन्यवाद, thank you. त्यामुळे बरं, मग आमदार म्हणून कुणाला बघायचं आहे? बरं ठीक आहे, किशोर बघायचे. ताई आपलं गाव चिंदाड. मग आमदार कोणाला बघायचे आपल्याला? चला, यांना पण किशोर आप्पाच बघायचे. Thank you, धन्यवाद. बाबा कुठले आपण? कुठले?
नवा नेतृत्व आहे.
बरं, एक नवा नेतृत्व असल्यामुळे त्यांना अमोल शिंदे आमदार बघायचे. धन्यवाद, thank you. आपलं आपलं नाव काय?
रवी तडवी.
रवी तळवी. बरं, आपला आमदार म्हणून कोणाला बघायचे?
अमोल भाऊ शिंदे.
बरं, यांना पण अमोल भाऊ शिंदेच बघायचं आहे. Thank you, धन्यवाद. कोणतं गाव?
पिंपळगाव.
बरं, आपल्याला आमदार म्हणून कोणाला बघायचे?
आमदार आता नवीन उशिरा जाईल, उशिरा जाईल.
हां, वैशाली वैशाली त्याला बघायचे. Thank you, धन्यवाद यांना. काका साहेब कुठले आहेत?
पुरा खेळायचं काय
बोराडकड्याचे. बरं, आमदार म्हणून कोणाला बघायचे?
सुरेश माझा.
बरं, आपलं गाव कोणतं आहे? पिंपळगाव हरेश्वर आहे. बरं, आपला आता आमदार म्हणून दोन हजार चोवीस मध्ये कोणाला बघायचं आहे? किशोर आप्पा. किशोर आप्पा. असं काय केलं किशोर आप्पांनी?
विकास कामाचे.
बरं बरं, काय काय केलं आपल्या पिंपळगाव हरेश्वरमध्ये?
कोल्हे पिंपळगाव रस्ता खडकाचा पूल होता, बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांना येण्या जाण्याचा त्रास होता, तो पूल केला.
बरं बरं बरं
नंतर हरिश्वर मंदिरकडे जाण्याचा एक रस्ता होता, तिथे त्या रस्त्याला एक पूल केला.
बरं
अशी बरीचशी कामं आहेत, दोन कामं ऑलरेडी चालू आहे. नंतर सरकारी दवाखाना ते कालिंगा माता मंदिर रस्ता चालू आहे. नंतर सरकारी दवाखाना ते बस स्टॉप हा एक रस्ता चालू आहे. आणि एक अजून मंजूर आहे, पण त्याचं काम सुरू आहे.
चला, त्या आप्पांच्या विकास कामं असल्यामुळे तुम्हाला त्या आप्पा साहेबांनाच आमदारकी बघायचं आहे. धन्यवाद, thank you. Pimpalgaon Hareshwar आहे का?
हो.
बरं, आपल्याला आता आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे?
महाविकास आघाडीचे जे नेते आहेत वैशालीताई सूर्यवंशी, त्यांना बघायचं.
त्यांनाच बघायचं. असं काय केलं ताईनं आपल्यासाठी?
ताईंनी जरी नाही केलं, उच्च विद्याविभूषित आहेत, बी एस सी ॲग्री आहेत, मोठा उद्योग वगैरे त्यांचा आहे निर्मल सीड्स म्हणून. तरुणांना हाताला काम मिळेल. जवळपास त्यांनी सभेमध्ये आज मोसंबी बागायती असल्या कारणामुळे एक मोठा हब तयार करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक मानस उभा केलेला आहे. आजपर्यंत या गावाचा जो काही विकास वगैरे सांगतायत तो विकास वगैरे कुठला नाही. बघा, हे बस स्थानक आहे समोरचं, आज उघड्यावरती लोक बसलेले आहे, इथे कुठल्याही सोयी सुविधा नाही आहे. आज पाचोऱ्यासारख्या ठिकाणी जिथून बत्तीस फेऱ्या असतात बसच्या, कुठल्याही सोयी सुविधा नाही आहे. भविष्यामध्ये जे काही आमदार होतील त्यांच्याकडनं शाश्वत विकासाची अपेक्षा आहे. आणि महिलांना जे अर्ध तिकीट वगैरे झालेले आहे, परंतु आज त्यांना इथे बसायला जागा नाही. दोन अडीचशे विद्यार्थिनी खेड्याहून येतात, त्यांची उपेक्षा असते, इथे तिथे झाडाच्या आडोशाला कुठेतरी त्यांना बसावं लागतं. त्या अनुषंगाने वैशालीताईच्या माध्यमातून आम्ही विकास घडवू इच्छितो.
मग तुम्हाला वाटतं का इथं पिंपळगाव हरेश्वरमध्ये विकास झालेला नाहीये?
नाही.
चला, धन्यवाद, thank you. Vaishali Vaishali त्यांनी येईल का? बरं, thank you, धन्यवाद. चला, पिंपळगाव. आता आमदारकीची निवडणूक चालू माहिती आहे? बरं, मग आपला आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे? किशोरप्पांना बघायचं आहे, यांना पण thank you, धन्यवाद. वरकडे मग आमदार ब- म्हणून कोणाला बघायचं आहे? हा, बरं, असं दिलीप भाऊनी काय केलंय?
दिलीप भाऊ. भाऊ आल्यावर करीन ना अजून काय.
बर बर, भाऊला आणायचंय त्यांना आणि दिलीप भाऊ आल्यानंतर ते कामं करतील असं म्हणणं. धन्यवाद, thank you. बरं, आपल्याला आमदार म्हणून कोणाला बघायचं?
तो दहा हजार रुपये खोली देईन त्याला.
हा, बर, ना- नाव काय आपलं?
तो दहा हजार रुपये खोली देईन त्याला. मग नाव काय विचारता तुम्ही?
मग आता फुले अरे पण मग आता घरी घरी कसं काय येईल तो?
नाव नाव काय विचारता हो तुम्ही?
नाही येईन तर नाही येईन, मग दुसरा जो देईन त्याला देऊ
तो बरोबर आहे ना.
बर, यांना
आम्ही.
चेहरा पाहता ना हो.
जो दहा हजार रुपये देईल त्यांना मतदान करतील त्याला का धन्यवाद. चला. हा, बरं, आमदार म्हणून कोणाला बघायचंय? आमदार कोणाला बनवायचे आपल्याला?
आमदार आमदार वैशालीताई.
बर बर बर, वैशाली त्यांना त्यांना आमदार बघायचे. Thank you. बाबा, कोणतं गाव आपलं? हा, बर, मग कोणाला बघायचे आमदार म्हणून? वैशी त्याला बघायचे, यांना पण thank you, धन्यवाद. चला, मग आमदार म्हणून कोणाला बघायचे? किशोरप्पांना बघायचे. काय केलं किशोरप्पांना? बर, सगळं केले म्हणून आमदार बघायचे आपल्याला. चला, हा, धन्यवाद. बघायचे आमदार म्हणून कुणाला बघायचे दोन हजार चोवीस मध्ये?
हो, होतो
बरं, यांचा अजून काही विचार झालेला नाहीये, ते टायमावर विचार करतील. धन्यवाद. नमस्कार म्हटलं. बरं, गाव आपलं पाच पिंपळगाव. बरं, मग आमदार म्हणून कुणाला बघायचे?
काही काही आम्हालाही देणे घे, आम्हालाही देणे.
आमदार म्हणून हा, बाबाला कुणी येऊ काही देणं घेणं नाहीये. चला,
कोणता आपलं काय कष्ट करत का बाकर का
हा, बरं बरं, ते बी बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मग आता मतदान तर करावं लागेल आपल्याला, करावंच लागेल.
आता मग करू ना टायमावर केली बा त्याले पाहू.
टायमावर जो चांगला वाटला त्याला करायचं आपल्याला. चला चला, धन्यवाद. आपलं गाव कोणतं आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव हरेश्वर आहे. मग आपल्याला आता दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक चालू आहे, तर आपल्याला कोणाला आमदार म्हणून बघायचं आहे?
वैशाली ताई शिंदे.
बरं बरं, वैशाली ताई शिंदे असं काय काय केलं आपल्यासाठी?
कारण की बदल पाहिजे ना सर, काही काही.
बरं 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 हम्म, हम्म.
गावाचा विकास खुंटलेला आहे.
बरं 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 विकास झाला नाही म्हणून आपल्याला वैशाली ताईला निवडून द्यायचा आहे. Thank you, धन्यवाद. आपलं गाव कोणतं मॅडम?
चाळीसगाव साईड.
हां, चाळीसगावचं. निघी पिंपळगाव शहर आहे. बरं, आता दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक आहे विधानसभेची आमदाराची, तर आपल्याला आमदार म्हणून कोण पाहिजे?
ते काय सांगता येतं, ते आपल्या हातात थोडी आहे.
आपल्या हातात नाही आहे, एक मतदान कम पडणार आहे आणि तुमच्यावरच तुमच्यावरच आमदार बनेल तो. तर असं तुम्हाला चांगल्या व्यक्तीला मतदान करणार आहे.
मी ते काही सांगू शकत नाही आपण.
बरं, याने अजून काही विचार केला नाहीत कोणाला मतदान करायचं, ते करतील विचार टायमावर करतील है ना? म्हणजे अजून विचार केलेला नाही आहे, म्हणजे अजून चांगलं कोण आहे माहीत नाही आपल्याला अजून अजून थोडा वेळ लागेल सात आठ दिवस. ठीक आहे, धन्यवाद. मग आमदार बोलून अं, कोणाला बघायचं आहे? बरं, यांना पण किशोर आपल्याला बघायचं. Thank you. तुम्ही कुठले? वरखेडी. आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे? बरं, यांना किशोरप्पा पठाणच बघायचे आहे. Thank you, धन्यवाद. कोणतं गाव आपलं? बरं, आपल्याला आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे दोन हजार चोवीसमध्ये? हां, बरं, यांना त्यांनाच बघायचं आहे आमदारकी म्हणून. Thank you, धन्यवाद.
गाव पाचोरा आहे.
पाचवर आहे. मग आमदार बोल किसको चुनना है?
किशोरप्पा पाटील.
किशोरप्पा पाटील को चुनना है. Thank you, धन्यवाद. आपको?
हमारा पाचर में दिलबाग ओंकार दिलबाग.
हाँ हाँ हाँ, उनको दिलीप आपको चुनना है. Thank you, धन्यवाद. पिंपळगाव बरं, आपल्याला आमदार म्हणून कोणाला बघायचं? वैष्णवी त्यांना बघायचे. Thank you. यांना वैष्णवीला बघायचे. आमदार म्हणून कोणाला बघायचे?
आमदार म्हणून नवीन नागरिक अमोल शिंदे.
अमोल शिंदेला बघायचे.
नवीन माणसाची चव घेतली पाहिजे नागरिकांनी.
बरं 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 आता जुन्या माणसाची चव घेतलेली आहे, आता नवीन बघायचे घ्यायचे.
नवीन माणसाची चव घेतली.
बरं, असं काय अमोल भाऊ आवडले?
अमोल भाऊ आता नवीन पहिल्या स्टार्टिंगला उभे राहिले आणि थोडक्यात मतांनी मागच्या पंचवार्षिकला हे झालं.
बर बरं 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 पडले ते म्हणून त्यांना आज परत तुम्हाला त्यांना आमदार म्हणून बघायचं.
बघायचं.
चला, धन्यवाद, thank you.
शंभर.
आपल्याला कोणाला बघायचंय? बरं बरं आता वाटतं का तुम्हाला कोणी काम केलं का नाही? आपण काय केलं. धन्यवाद आणि आपण चांगलं काम केलं. चला चला.
पिंपळगाव हरेश्वर.
बरं, आपल्याला आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे?
जो कार्यकर्ता चांगला असेल त्याला.
बरं, आता तुमच्या नजरेमध्ये कोणता काय वाटतो चांगला आहे असं?
भरारीचा कार्यकर्ता किशोर आप्पा.
बरं, यांना किशोर आप्पा वाटतो. धन्यवाद, thank you. कोणता गाव आहे? पिंपळगाव हरेश्वर आहे. बरं, आपला आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे? वैशालीला बघायचं आहे. बरं बरं thank you, thank you, धन्यवाद. चला, आपलं गाव कोणतं आहे? बरं बरं मग आपल्याला मग आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे? वैशालींना बघायचं, काकांना पण. चला, धन्यवाद, thank you. Pimpalgaon Hareshwar. बरं, मग आता आपल्याला निवडणूक चालू आहे माहिती आहे, मग आपल्याला आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे आता?
भाऊ, वेळेवर कोणाला बाहेर.
वेळेवर बघायचं आहे का? बरं, बाबा वेळेवर बघणाऱ्या अजून त्यांचा विचार झालेला नाहीये. ठीक आहे, धन्यवाद, thank you. Pimpalgaon आहे. बरं, आपण अभी आमदार म्हणून किसको चुनना है?
आमदार आपण को वैशाली ताई.
वैशाली ते चुनना है. धन्यवाद, उनको वैशाली ते चाहिए. भाई, अपना गाव कौन सा है? हाँ? पिंपलगाव है. तो आमदार म्हणून किसको चुनना है? वैशाली ते को. धन्यवाद, thank you.
आपका कौन सा गाव है? पिंपलगाव शहर है. फिर आमदार बोल के किसको चुनना है? किशोरप्पा पाटिल को चुनना है. धन्यवाद, thank you. तो आपको किसको चुनना है? आमदार बोल के किसको देखना है? वैशाली पाटिल को देखना है उनको. चलो, धन्यवाद, thank you. Yogesh, राहणार कुठे?
अटल
हॉटेल गव्हाण. बरं, आपल्याला तर आमदार म्हणून कोणाला बघायचं?
वैशुताई, परिवर्तन पाहिजे आम्हाला.
वैश परिवर्तन पाहिजे तुम्हाला, वैशिताला बघायचं आहे. काय आवडलं वैशिती? असे काय केलं वैशितांनी?
केलेलं अजून काहीच नाही, आम्हाला फक्त परिवर्तन पाहिजे. कोणी कोणीच काही केलेलं नाही.
परिवर्तन. बरं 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 एक लेडीज म्हणून तुम्हाला बघायचं आहे. Thank you, धन्यवाद. चला वैशाली या आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे?
बाबू मा कोणाला बी तो मायबाप केले.
बर, मग तुमचे मायबाप कोण दिसले आता? मायबाप कोण आहे तुमचे आता?
आता सर्व ते बी सर्वच आहे मा.
हा.
सर्वच मायबाप आहेत.
हा, पण टायमावर आता जे होईल
हा, असं आहे ते.
ते टायमावर. हा.
साडी
बर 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 बरं ज्याने
काय करता मा?
बरं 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 जे तुमच्याकडे बघेल तुम्ही त्यांनाच मतदान करणार, जो काम करेल तुम्ही त्यांनाच काम करणार.
जोरात सांगा.
धन्यवाद आजी, thank you. आपलं गाव पिंपळगाव शहर आहे.
पिंपळगाव.
आपला आमदार म्हणून आपल्याला कोणाला बघायचं आहे?
आप्पासाहेब यायला पाहिजे, पण मग आता सांगता येत नाही, त्रिकोणी लढत.
बरं बरं किरकोळ लढत आहे म्हणून तुम्हाला काय सांगता येणार नाही. धन्यवाद. चला, बरं, आपलं गाव कोणतं? हा, बरं, आपल्याला आता आमदार म्हणून आपल्याला कोणाला बघायचं आहे? हा, बरं, तात्या साहेबांची लेक म्हणजे वशी त्यांना त्यांना आमदारकी बघायचं. धन्यवाद, thank you. गाव आहे पिंपळगाव शहर.
बरोबर
अभी आमदार बोल के किसको चुनना है?
वैशाली.
वैशाली को चुनना है. धन्यवाद, thank you. Vaishali यही है ना? पर अभी निवडणूक चालू है, मालूम है आपको निवडणूक चालू है, तो फिर अभी आमदार बोल के किसको चुनना है? मशाल को चुनना है, मतलब वैशाली को चुनना है. Thank you, धन्यवाद.
मंसूर बागवान.
मंसूर बागवान है. तो अभी दो हज़ार चौबीस की निवडणूक चालू है, तो आपको आमदार बोल के किसको चुनना है?
वैशाली ताई.
वैशाली ताई को चुनना है. दादा को वैशाली त्यांना. धन्यवाद, thank you. मग आपल्याला आमदार म्हणून कोणाला बघायचं आहे?
वैशालीताई.
वैशाली त्यांना बघायचं आहे. धन्यवाद भाऊ. वैशाली आमदार बघायचं.